नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm या युट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना, नवीन ठिकाण. तर आज आपण किसन नगरमध्ये आलो, ठाणे येथे. इथेच माझा जन्म देखील झाला आणि ही जन्मभूमी पण आणि कर्मभूमी सुद्धा आहे. आणि आता आम्ही बदलापूरला राहतो, पण बदलापूरला गेल्यावर सुद्धा आपल्या मातीशी नाळ जशी घट्ट असते तशीच या किसन नगरमधील वागळे इस्टेटशी देखील नाळ आपली घट्ट करण्याचा आपण प्रयत्न करतो. त्याच अनुषंगाने आज आमच्या शाळेतले मित्र आहेत ज्यांचं नाव आहे आकाश भागवत आणि जे वेगवेगळ्या जे शोज असतात आपले, झी मराठी असू दे, सोनी मराठी असू दे, त्याच्यावर जे शोज असतात त्याच्यामध्ये ते अँकरिंग करतात आणि वेगवेगळ्या कार्यक्रमाचे देखील ते अँकरिंग करत असतात. तर त्याच माध्यमातून मी त्यांना भेट घ्यायला आलो. नक्की या क्षेत्राची आवड त्यांना निर्माण कशी झाली, या क्षेत्रात ते आले कसे आणि नक्की अँकरिंग कशी केली पाहिजे ह्याबद्दल ते आपल्याला सांगणार आहेत. तर सर्वप्रथम Aapla manus vm या युट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत. तर माझा पहिला प्रश्न आहे की जर्नी सुरुवात कुठून झाली?
नमस्कार. जर्नी खरं तर असं म्हणतात की आयुष्यात ज्ञान प्राप्त करणं फार महत्त्वाचं असतं.
बरोबर.
ती सुरुवात माझी झाली मध्ये शाळेपासून. आणि माझी शाळा म्हणजे आपल्या किसननगरमध्येच बालविद्या मंदिर.
बरोबर.
आणि बालविद्या मंदिरने मला खूप काही दिलं.
हम्म.
तिथून मला योग्य मार्गदर्शन, योग्य ज्ञान घेऊन मी जेव्हा बाहेर पडलो तेव्हा खऱ्या अर्थाने माझ्या जर्नीला सुरुवात झाली.
हम्म. बरोबर.
खरं तर असं म्हणू शकतो की शाळेमध्येच थोडक्यात जर्नीला सुरुवात झाली, कारण आठवीला असताना माझ्यासोबत एक प्रसंग घडला होता की मला नाटकात काम करायची खूप आवड होती, पण माझा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा होता की लहान वयामध्ये माझा थोडासा इश्यू असा होता की मला ते बोलता येत नव्हतं, काही गोष्टी मी अडखळायचो किंवा माझी जीभ थोडी जड व्हायची.
सुरुवात झाली. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
तर शाळेमध्ये बऱ्याच प्रसंग असे घडले गेले की उदाहरणार्थ तोंडी परीक्षा न देणं किंवा मित्रांकडून चार चौघांमध्ये असं हसू उडवणं, अशा बऱ्याच गोष्टी घडल्या.
बरोबर. हा. हा.
पण हार कधी मांडली नाही.
हम्म.
विचार केला होता की आपल्याला काही जमत नाही किंवा जमणार नाही, पण करता करता जेव्हा मी त्या शाळेमध्ये शिकत असताना म्हणजे पहिले गुरु ते म्हणजे मंदार टेल्लू सर, मी हक्काने नाव घेतो त्यांचं.
हम्म. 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 हम्म.
मंदार टेल्लू सरांनी एकदा पाहिलं होतं इयत्ता आठवीमध्ये असताना माझी धडपड, कामाची धडपड त्यांनी पाहिली होती.
हम्म. हम्म.
आणि पाहत असताना तेव्हा त्यांनी काही विषय काढला नाही किंवा काही म्हणाले नाही. पण जेव्हा मी त्याच शाळेमधून मी जेव्हा त्याच कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं तेव्हा ते पहिले प्रोफेसर मला लाभले आणि तिथून माझी खरी जर्नी सुरू झाली.
बरोबर. बरोबर. हम्म. हम्म.
आणि 11वीला असताना त्यांनी मला सहजच सांगितलं होतं की आकाश, माझे काही कार्यक्रम असतात, तू करशील का? सरांना मी नाही म्हणण्याचा प्रश्नच येत नाही, कारण की माझे गुरु देखील होते आणि महत्त्वाचं म्हणजे ते शिक्षकही खूप छान आणि अगदी मनापासून असे शिकवायचे की प्रत्येकाला ते कळालंच पाहिजे.
बरोबर. बरोबर. कळायला पाहिजे. बरोबर.
तर त्या अनुषंगाने मी पण त्यांना हा म्हणालो आणि ती जर्नी सुरू झाली. मग त्यांनी मला पहिला इव्हेंट दिला होता, एअर शोचा इव्हेंट दादोजी कोंडदेव स्टेडियम ठाणे येथे झाला होता.
हं.
तर तिथून त्यांनी माझं काम पाहिलं आणि लगेच दुसऱ्या दिवशी सरांनी मला सांगितलं की माझे बालनाट्य शिबिर आहे, तिथे फक्त मला एक मुलगा हवा आहे फक्त सांभाळण्यासाठी.
हं. बरोबर.
तर मीही म्हणालो ठीक आहे सर की येतो मी. पण तेव्हा सरांच्या मनामध्ये जे काय चालू होते ते मला कळालं नाही आणि ते नंतर कळालं असं की 2-3 दिवस शिबिर घेता घेता सरांनी मला सांगितलं की तुला आता याच्यामध्ये काम करायचं आहे.
हं, हं. हां.
तर तो माझ्या आयुष्यातला फार मोठा आणि पहिला टप्पा असं म्हणेन मी.
बरोबर.
तर मला काहीच आयडिया नसताना मी फक्त बघून बघून शिकत गेलो आणि सुरुवातही झाली होती की ते मी स्टेजवरती पूर्ण ब्लँक झालेलो, मला काही आठवत नव्हतं, माझे वाक्य काय, डायलॉग काय होते मला काही माहिती नव्हते.
हं, हं. अच्छा, आठवत नव्हतं.
तरी पाठ करून सुद्धा विसरणं आणि त्यात मला अशी माझी सवय की मी कधी बोललोच नाही, कारण की शाळेमध्ये असताना मला असं कोणी बोलून दिलंच नाही, कारण माझ्या प्रॉब्लेममुळे, माझ्या अडचणीमुळे.
हं. हं, हं.
तर मी तिकडे पहिला प्रयत्न केला, पण पहिला प्रयत्न फिसकटला. पण सरांनीच मला सांगितलं की हा पहिला प्रयत्न जरी असला तरी सुद्धा अपयशाचा नाही, यशाचाच पहिला तुझा हा मंत्राने पहिली पायरी आहे.
हं. बरोबर. पायरी.
तर ते समजून मी दुसऱ्या प्रयोगापासून जे स्टेजवर काम करायला सुरुवात केली अभिनयाच्या माध्यमातून, तो माझा प्रवास पुढे अखंडित राहिला.
अच्छा. तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सांगितलं जर्नी कुठून सुरुवात झाली. जर्नी बालविद्या मंदिरपासून सुरुवात झाली आणि आमच्या दोघांमधला जर एक कॉमन धागा असेल तो म्हणजे वागळे इस्टेट आणि दुसरं म्हणजे आमची शाळा बालविद्या मंदिर.
बालविद्या मंदिर.
कारण बालविद्या मंदिर मधलेच आम्ही दोघं विद्यार्थी आहोत. आता दादांनी सांगितल्याप्रमाणे त्यांची जशी सवय होती तशीच माझी होती. कोणाला वाटलं सुद्धा नव्हतं की एक आपण चॅनल उभा करू शकतो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो.
बरोबर.
पण हे तुमच्या आमच्यासारख्या प्रेक्षकांमुळेच शक्य झालं आणि दादांसारखे जे सपोर्टिव्ह आहेत त्याच मराठी लोकांमुळे शक्य झालं. तर आता आपण पुढे वळूया. तर माझा दुसरा प्रश्न आहे की आता तुम्ही बोलल्याप्रमाणे आपण काही नाटकं देखील केलेली आहेत, व्यावसायिक नाटकं केलेली आहेत. तर त्या व्यावसायिक नाटकातला अनुभव, त्याच्यामध्ये कोणते कलाकार होते, त्यांचे अनुभव आणि त्यांच्यासोबतचे काही किस्से आपल्या प्रेक्षकांना ऐकायला आवडतील.
नक्कीच. मगाशी मी सांगितलं की आमचे मंदार सर, मंदार टिल्लू सर यांनी मला पहिला ब्रेक दिला होता बालनाट्याच्या माध्यमातून.
हम्म.
तर बालनाट्यातून कामं करता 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 बरेच दिग्गज कलावंत तिथेही होते, परंतु पहिलं दडपण होतं की पहिल्याच नाटकामधून सेलिब्रिटींसोबत काम करायचं थोडं दडपण होतं.
बरोबर.
पण त्यांनी देखील मला खूप सांभाळून घेतलं आणि ती जर्नी सुरू करता करता नंतर पुन्हा मी काय व्यावसायिक नाटकामध्ये आलो, पुन्हा बालनाट्यामध्ये आलो.
रमेश वारमे, छोटा भीम सर्वांनाच माहीत असेल. छोटा भीम सगळ्यात मोठं बालनाट्य 2016-17च्या काळामध्ये खूप गाजलं.
हं. हो. गाजलं.
त्या बालनाट्याचे मी 4000 प्रयोग केले आणि त्यात मला सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून मला पुरस्कार देखील मिळाला.
हं. हं.
व्यावसायिक नाटकं म्हणाल तर सागर कारंडे, जे सर्वांनाच परिचित आहेत, त्यांच्यासोबत मी नेता आल्यारे नाटक केलं होतं.
माहिती आहे. हं.
त्याच्यानंतर सुहास भालेकर काका, त्यांच्यासोबतही बरीच नाटकं मी केलेली आहेत. असं बरेच नाटकं आहेत खरं तर, पण नाटकं म्हणण्यापेक्षा आयुष्यामध्ये प्रयोग आपण असं म्हणतो की आयुष्यामध्ये एक नाटक आहे आणि याच्यातून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं.
बरोबर. बरोबर.
आणि प्रत्येक वेळी जसं आत्ता आपण बोलतोय किंवा आत्ता आपण जे करतोय ते उद्या करूच असं नाही, म्हणून आपण त्याला प्रयोग म्हणतो.
बरोबर आहे.
पण या प्रयोगातून मला खूप काही शिकायला मिळालं आणि तिथून माझी रुची वळाली ती म्हणजे निवेदनाकडे.
शिकायला मिळालं. अच्छा. तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आपण आता पुढे अजून वळणार आहोत. तर आपलं शिक्षण काय झालं?
मी BCom आहे, कॉमर्समधून शिक्षण माझं पूर्ण झालेलं आहे. सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, परंतु सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग फर्स्टमध्ये येऊन सुद्धा मला माझी नाटकाची गोडी कधी सुटली नाही.
हं. हं. सुटली नाही.
म्हणजे एक किस्सा तुम्हाला सांगावं असं वाटतं. मी सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग तिसऱ्या वर्षाला होतो आणि माझी महत्त्वाची एक परीक्षा होती, एक्झाम होती.
हं.
उद्या त्याचा महत्त्वाचा पेपर आहे आणि मी आदल्या दिवशी कोकणामध्ये नाटकाचा प्रयोग करतोय.
बरोबर.
तरी मी विचार केला काय प्रेफरन्स पहिलं द्यावं लागतं, तर सगळेच मला म्हणत होते की नाही, एवढी आपण फी भरलेली आहे सगळ्या, आता आपले कुटुंबसुद्धा आई वडील आपल्यासाठी खूप करायचा प्रयत्न करतात, पण तरीसुद्धा त्याला जुमानून मी नाटकाला पहिला प्रेफरन्स दिला. आणि नाटकाचा प्रयोग केल्यानंतर जेव्हा प्रेक्षकांच्या ज्या प्रतिक्रिया होत्या, प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर जे हसू होतं, समाधान होतं, तेच माझ्यासाठी मोठी पोचपावती होती असं मला वाटतं.
हं. पण त्याच्यानंतर तुम्ही परीक्षा दिली?
हा, परीक्षा दिली, पासही झालो, उत्तीर्ण झालो व्यवस्थित छान मार्काने.
हां.
पण तिथे कधी गेलोच नाही मी, मुळात तिथे वळालोच नाही. फक्त एक निमित्त म्हणून एक सर्टिफिकेट असावं किंवा काहीतरी आपल्याकडे असावं, डिग्री असावी म्हणून ते पूर्ण केलं.
अच्छा, डिग्री. डिग्री, बरोबर. पूर्ण केलं. अच्छा.
पण माझं संपूर्ण करिअर मी यालाच, माझं पॅशन, माझं करिअर मी सगळं यालाच मानलं.
साधारण किती वर्ष झाले या क्षेत्रामध्ये येऊन तुम्हाला?
साधारण मला 15 ते 16 वर्ष झाले.
15 ते 16.
हो.
आणि निवेदन करतात त्याला?
निवेदनासाठी मला झाले 13 वर्ष, कारण की अभिनय करता करताच बरेच कार्यक्रम पाहत होतो.
हं, हं.
त्यात अभिनयाच्या माध्यमातूनच एका व्यक्तीशी अशी ओळख झाली माझी, जो माझा आयुष्यातला दुसरा गुरु, ते म्हणजे तुषार सावंत, जे महाराष्ट्राचे उत्तम निवेदक होते, उत्तम वक्ता, उत्तम व्यक्तिमत्व होते.
हं.
पण ते आज अनायसे आपल्यात नाही आहेत.
अच्छा.
तेच माझे गुरु, तेच माझे मोठे बंधूसुद्धा, त्यांनी मला खूप काही शिकवलं आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी काम करता करता त्यांच्याकडून खूप काही शिकून आज मी त्यांच्याच कृपेमुळे खरं तर, आणि जेवढी सगळी जनता आहे जी मला प्रेम देते, निवेदनाच्या माध्यमातून माझ्यावर प्रेम करते, माझ्या आवाजावर प्रेम करतात, त्यांच्यामुळे आज मी पूर्ण नाही पण थोडासा तरी यशाच्या एक पायरी पुढे आलेलो आहे.
शिकवलं. हं. बरोबर. पुढे आले. तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी आपल्याला सांगितलेलं. आता अजून एक प्रश्न आहे मला, की आता तर आपण निवेदन करतो, वेगवेगळे कार्यक्रम करता, आणि मी आता बदलापूरचा असल्यामुळे बदलापूरमध्ये देखील तुम्ही सांगितलं की बदलापूरमध्ये देखील कार्यक्रम झालेत, पण नक्की कसे कार्यक्रम होतात, कसं त्याचं मॅनेजमेंट होतं आणि कसे कार्यक्रम ते ऑर्गनाईज केले जातात?
हा, मुळात कार्यक्रमाचे बरेच प्रकार आहेत. कारण कार्यक्रम म्हटलं की आपल्याला फक्त काही ठराविकच मुद्दे दिसतात किंवा ठराविकच कार्यक्रमाची रूपरेषा दिसतात, पण असं नसतं. कार्यक्रमामध्ये भरपूर आहे. उदाहरणार्थ मी ऑर्केस्ट्रा करतो, वाद्यवृंद मराठी हिंदी वाद्यवृंद करतो.
हम्म.
त्यानंतर मी सुरुवात जेव्हा केली होती बर्थडे पार्टीज वगैरे, तिथून मी सुरुवात म्हणजे लहान मुलांचे खेळ, तिथून सुरुवात झाली होती खरी तर माझी.
हम्म.
त्याच्यानंतर हळूहळू करता करता आज मोठमोठे संगीत कार्यक्रम असतात, मेहंदी कार्यक्रम असतात, ते आपण मोठ्या प्रमाणात करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आता जे कार्यक्रम जे सुरू असतात ते म्हणजे खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा, या कार्यक्रमाची मी गेले 12 वर्षामध्ये 4000 कार्यक्रम केले
बरोबर. कार्यक्रम केले वेगवेगळ्या भागात.
वेगवेगळ्या भागामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रात, किंबहुना फक्त महाराष्ट्र नाही तर लखनौ, पंजाब, हरियाणा विविध भागामध्ये जाऊन आपल्या मराठमोळ्या मायबोली भाषेतून या कार्यक्रमाला मला इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला, इतकं लोकांचं प्रेम मिळालं.
अच्छा. हम्म. म्हणजे तिकडे आपलेच बांधव होते आणि त्याच माध्यमातून त्यांनी देखील त्याचा भाग
बरोबर. हो हो हो. पण ते 4000 कार्यक्रम पूर्ण होण्यासाठी त्यांचा सगळ्यात मोठा खरं तर सहभाग आहे, त्यांचा मोठा आशीर्वाद आहे माझ्या मागे.
योगदान.
आणि त्यातला त्यात मी गेले 8 ते 10 वर्ष झाली मी Colors Marathi, Zee Marathi, Sony Marathi, Sun Marathi अशा विविध मराठमोळ्या चॅनलच्या माध्यमातूनही लोकांपर्यंत पोहोचलो गेलो.
हम्म. पोचून.
तिथेही लोकांचे भरपूर आशीर्वाद मला मिळाले. आणि मुळात मोठमोठ्या सेलिब्रिटींसोबत, मोठमोठ्या अभिनेत्री अभिनेत्यांसोबत मला काम करायची संधी मिळाली. आणि निवेदन हे क्षेत्र असं आहे की त्यामध्ये तुम्हाला तिथे काय करायचंय हे तुम्हाला किती जरी सांगितलं गेलं तरी सुद्धा तुम्हाला वेळेप्रसंगी तुम्हाला तुमच्या पद्धतीनेच करावं लागतं, कारण कधी काय घडेल काही सांगता येत नाही.
हम्म. पद्धतीनेच करावं लागतं.
त्यामुळे समय सूचकता फार महत्वाची असते.
बरोबर.
मग ते शिकत शिकत आज मी रंगभूमीला कधी विसरलो नाहीये.
बरोबर.
त्यामुळे मला सगळ्यात निवेदनासाठी सगळ्यात महत्वाची जोड मिळाली ती म्हणजे नाटक, अभिनय आणि थिएटर्स.
हम्म. थिएटर्स. तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही सांगितलेलं आहे. तर मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की आत्ता तर आपण मराठीमध्ये निवेदन करतोय, मराठीमध्ये कार्यक्रम घेत असतो, पण आपल्याला कुठे ना कुठेतरी अजून आपला ऑडियन्स वाढवण्यासाठी किंवा काहीतरी नवीन प्रयोग करण्यासाठी इतर भाषांकडे जावं असं तुम्हाला वाटतंय का?
मुळात मराठी भाषा इतकी सुंदर आहे. आता मी काही प्रसंग तुम्हाला सांगतो. एक प्रसंग घडला होता मागच्या कार्यक्रमाच्या दरम्यानच. मला सांगितलं गेलं आपला कार्यक्रम असा असा खेळ पैठणीचा कार्यक्रम आहे, पण त्या कार्यक्रमामध्ये 99% महिला या UPच्या, बिहारच्या होत्या आणि त्यांना मराठी खरं तर कळत नव्हतं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण तरीसुद्धा मी प्रयत्न केला त्यांना मराठीतून समजवायचा. आणि असं म्हणतात ना की महाराष्ट्रामध्ये राहून मराठी भाषा आलीच पाहिजे, हा अट्टहास म्हणतो आणि मी पण त्याच मताचा आहे, कारण की ज्या मातीत आपण राहतोय ती भाषा तरी किमान आली पाहिजे.
बरोबर. हं. किमान आली पाहिजे. बरोबर.
तसं त्या महिलांना सुद्धा मी जेव्हा सांगितलं तेव्हा त्या महिला आवर्जून मला म्हणाल्या की तुम्ही मराठीतच म्हणा, आम्ही प्रयत्न करतो, आम्ही खेळायचा प्रयत्न करतो.
हं. हं.
तर ते मला एवढं बरं वाटलं की त्यांनी मला एक गोष्ट पण सांगितली की दादा आम्ही, म्हणजे त्यांनी हिंदीमधून सांगितले, मी मराठीमध्ये अनुवाद करून सांगतो.
बरोबर. हं.
त्यांनी मला ही गोष्टही सांगितली की दादा प्रत्येक ठिकाण म्हणजे प्रत्येक गोष्टीतून मराठी भाषा ऐकणं सोपे नसतं, पण तुम्ही ज्या पद्धतीने म्हणता, तुम्ही ज्या पद्धतीने समजून सांगता ते आम्हाला सोपी वाटते.
हं. सांगतो.
मग त्यांना हे सुद्धा वाटलं की मराठी भाषा किती आपलीशी वाटते, पण ते सांगण्याची वेगळी पद्धत असते.
सोपे वाटतं. बरोबर. हं.
तर ती पद्धत फक्त मला करता आली म्हणून ते श्रेय मी त्यांना देतो, कारण की त्यांनी सुद्धा प्रयत्न केला मराठीतून मला समजून घ्यायचा आणि खेळायचा.
हं. हं. समजून घेण्याचा, खेळायचा. तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही सांगितलं. आता तुम्ही जे बोलताय ते 101% डेफिनेटली म्हणजे बरोबरच आहे. पण आता अजून एक प्रश्न आहे मला, कारण आपला जर क्राउड आहे तो मराठी शिकेलच, शिकेल नाही असं नाही, पण आपल्याला कुठे ना कुठेतरी वरची उंची गाठण्यासाठी किंवा काहीतरी नवीन प्रयोग करण्यासाठी, कारण मराठीत न राहता आपण इतर देखील भाषेतले जे क्राऊड आहे तो आपल्याकडे वळवण्यासाठी काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत.
हो.
तर तुम्हाला असं वाटतं का आपण इतर भाषांकडे वळलं पाहिजे?
नाही, काळाची गरज म्हणून प्रयत्न केला पाहिजे.
हं.
आता मी हिंदी कार्यक्रम सुद्धा करतो, हिंदी वाद्यवृंद ऑर्केस्ट्रा वगैरे सुद्धा करतो, हिंदीमध्ये संगीत सेरेमनी असतात ते कार्यक्रम करतो.
हं. हं. हं.
पण तरी सुद्धा मराठीची गोडी जी आहे ती कधी ती नाही तुटणारच नाही.
हं. जाणार नाही, जाणार नाही.
आणि किती
पण एक व्यावसायिक दृष्ट्या जर आपण विचार केला तर
हा नाही, व्यावसायिकदृष्ट्या विचार केला तर निश्चितपणे आपल्याला इतर भाषांचा सुद्धा आधार घ्यावा लागेल, कारण की आपण फक्त मराठीपुरतंच मर्यादित नाही, हेही सुद्धा तितकंच खरं आहे.
हं. खरं आहे.
त्यामुळे आपली मराठी जर अजून लोकांपर्यंत पोहोचवायची असेल तर मग इतर भाषांचा सुद्धा आधार घ्यावा लागतो.
हं. बरोबर. तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की मराठी सोबतच आपण इतर भाषांकडे देखील प्रयत्न करणार, की जेणेकरून तो देखील प्रेक्षक आहे तो आपल्याकडे वळेल. आणि असं होऊ सुद्धा शकतं की इतर भाषांमध्ये आपण कार्यक्रम केल्यामुळे तिकडचा क्राऊड देखील आपल्या मराठी भाषा शिकेल आणि आपल्याकडे वळेल.
अगदीच.
तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर आता अजून एक प्रश्न आहे आपल्याला, की दादांनी आपल्याला सांगितलं की वेगवेगळ्या इव्हेंट्समध्ये ते कार्यक्रम करत असतात, म्हणजे झी मराठी, कलर्स मराठी, त्याच्यावर इव्हेंट्स करत असतात, त्याच्यावर कार्यक्रम करत असतात.
तर माझा असा प्रश्न आहे की तिकडे जेव्हा इव्हेंट्स होतात किंवा कार्यक्रम होतात तेव्हा तिकडचा काय एक्सपिरियन्स किंवा तिकडे कसं क्राऊड असतो, तिकडे कसे मॅनेजमेंट केली जाते आणि सेलिब्रिटींसोबत देखील काही गोष्टी असतात, तर त्याबद्दल आपल्या प्रेक्षकांना सांगा.
नक्कीच. कसं आपण जेव्हा इतर कार्यक्रम करतो त्यावेळी आपण आपल्या मनाचे राजे असतो, पण ज्यावेळी आपण वाहिनींचे कार्यक्रम करतो, मालिकेंच्या माध्यमातून जे कलाकार असतात त्यांच्या आपण त्यांच्यासोबत एक मोठमोठे इव्हेंट्स करतो, त्यावेळी थोडं स्क्रिप्टेड असतं.
बरोबर. हम्म.
पण मी माझी एक पद्धत सांगतो, म्हणजे चॅनल प्रत्येक सगळ्यांनाच माहीत आहे, जे मॅनेजमेंट करतात, माझ्यासोबत राहतात, तर प्रत्येकाला माहिती आहे की मी फक्त महत्त्वाचे मुद्दे असतात ते मुद्दे मी लक्षात ठेवतो.
हम्म.
कारण की वाहिनीचं जे काम असतं ते फार महत्त्वाचं मानलं जातं, कारण की ते वाहिनी TRP फार महत्त्वाची असते.
बरोबर. महत्वाचे असते.
तर आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे TRP पेक्षाही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे समोर बसला प्रेक्षक वर्ग, त्यांच्या हृदयात तुम्ही जागा केली तर तो कार्यक्रम पुढे सक्सेस होणार.
हम्म. हम्म.
आणि ते सगळं काम असतं निवेदनाच्या हातामध्ये. त्यामुळे निवेदक कसा असतो हे सुद्धा फार महत्त्वाचं मानलं जातं.
बरोबर.
त्यामुळे असे बरेच प्रसंगही घडले होते की प्रेक्षक भरपूर असतात, कलाकार असतात आणि कलाकारांसोबत बोलताना दडपण सुद्धा असतं आणि त्या दडपणाच्या माध्यमातून आपण कोणता चुकीचा शब्द तर वापरत नाही, चुकीचा शब्द जात तर नाही, त्याची सुद्धा काळजी फार घ्यावी लागते.
हम्म. बरोबर. हम्म. घ्यावी लागते.
आणि तेवढंच काळजी घेता तितकंच त्यांच्यासोबत फ्रेंडली सुद्धा व्हावं लागतं, तरच आपण प्रेक्षकांपर्यंत त्यांच्या मनापर्यंत पोहोचतो.
हो. बरोबर. तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही सांगितलं. मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे, कारण आता तुम्ही मगाशी बोलल्याप्रमाणे मनमंदिरामध्ये देखील तुम्ही मनमंदिराबद्दल सांगितलं, तर असा कोणता प्रसंग होता का की मनमंदिराचं निवेदन करायचं? तुम्ही कधी केलंय मनमंदिरामध्ये निवेदन?
खरं तर झी टॉकीजच्या माध्यमातून मनमंदिर हा कार्यक्रम जेव्हा झी टॉकीज वाहिनीवर सुरू झाला होता तेव्हा त्याचे बरेच बाहेर इव्हेंट्स खूप झाले होते. कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली वगैरे अशा भागामध्ये मोठमोठे कार्यक्रम त्याचे झाले होते.
हम्म.
आणि कार्यक्रमाच्या माध्यमातून बरेच वारकरी भक्तिभाव संप्रदायामध्ये जे मोडले जातात, वारकरी म्हणा किंवा जे अगदी मनापासून देवाला मानतात, जे वाहिनीच्या माध्यमातून हा कार्यक्रम पाहतात, असे बरेच भाविक त्या कार्यक्रमाला आले होते.
हम्म. बरोबर. आले होते.
आणि मी ज्यावेळी त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून भगवंताविषयी काही छान काही गोष्टी सांगत होतो, एक कथा सांगत होतो खरं तर, आणि त्या कथेच्या माध्यमातून एक आजी आल्या माझ्याकडे आणि आजी फक्त माझ्याकडे फक्त एक लक्ष देऊन पाहतायत.
हम्म.
मी विचार केला की मी काय चुकलो तर नाही ना, की कदाचित रागाने पाहत असाव्यात किंवा असं काही घडलं असावं.
हम्म. हा. बरोबर.
मी 2 सेकंद थांबलो, आजींना मी वर बोलवलं आणि आजीने विचारलं, आजी तुम्ही मगाचपासून माझ्याकडे पाहताय, म्हणजे माझं काही चुकलंय का किंवा काही झालंय का?
हम्म.
तर आजी माझ्याकडे आल्या, माझ्या पाया पडल्या.
अच्छा.
तर मी आजीला म्हणालो, आजी मी तेवढा मोठा नाहीये तुम्ही माझ्या पाया पडावं, उलट मी तुमच्या पाया पडतो, उलट तुम्ही सांगा माझ्याकडून काय चुकलंय का. तर आजी मला म्हणाला, बाळा तू जेव्हा बोलत होतास ना तेव्हा असं वाटत होतं की साक्षात भगवंतच काहीतरी आम्हाला सांगतोय. म्हणजे त्यावेळी जे माझ्या बघा आजीने अंगावर शहारा येतो, असे काही प्रसंग घडतात तेव्हा खरंच असं वाटतं की भगवंताचं जे आपण नामस्मरण करतो किंवा आम्ही आमच्या शब्दातून भगवंत प्रेक्षकांना सांगतो किंवा भाविकांना सांगतो, तेव्हा मलाही असं वाटतं कधी कधी की भगवंत माझ्यामध्ये येतात तर नाही.
बरोबर.
जसं लोक सांगतात, लोकांना आवडतं, लोक पाहतात, पण ही त्याचीच कृपा आहे. आपण म्हणतो की निवेदन कला किंवा अभिनय क्षेत्रामध्ये कला ही गणरायाचीच कृपा आहे.
बरोबर.
किंवा आपण म्हणतोच की 14 कला 64 कलांचे अधिपती आपण मानतो, त्यांचीच दिलेली कला आहे. त्यामुळे त्यांनीच दिलेलं काम, त्यांनी दिलेलं कार्य मी पुढे घेऊन जातो असं मला वाटतं.
ठीक आहे. मला प्रश्न विचारायचा आहे की खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत पोचले, पण मला सुद्धा ही गोष्ट आत्ताच काल परवा समजली, पण कुठेही जाहिरात नाही, कुठे बॅनरबाजी नाही, कुठे सोशल मीडियावर ऍडव्हर्टाईज नाही त्याची, ना इन्स्टावर ना फेसबुकवर ना कुठे. तर हा पल्ला गाठेपर्यंत तुम्ही कसे काय पोचले? कारण आपल्या जवळजवळ आकडा झालेला आहे 3989, म्हणजे 4000 होण्यासाठी काहीच प्रयोग बाकी आहेत, कार्यक्रम बाकी आहेत आपले. तर इथपर्यंत पोहोचण्यासाठी कसं काय तुम्ही मॅनेज केलं?
ह्या कार्यक्रमाची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा आपल्या सर्वांनाच माहित आहे, सर्वांची लाडकी भाऊजी आदेश बांदेकर जेव्हा टीव्हीला कार्यक्रम सुरू होता तेव्हा काही वर्षांनंतर या झी मराठी या चॅनलच्या माध्यमातूनच काही गावांमध्ये, काही तालुक्यांमध्ये मोठमोठे कार्यक्रम करण्यात आले होते 3 महिने. तर त्याचं नाव होतं पैठणीचं महासंग्राम. आणि त्यावेळी निवेदनाची संधी मलाच मिळाली होती. ते करता करता एका गावात 3-3 प्रयोग, 3-3 कार्यक्रम असे बरेच 3-4 महिने 6 महिन्याचा पल्ला आम्ही गाठला होता. बऱ्याच ठिकाणी आदेश दादा सुद्धा आले होते, बऱ्याच ठिकाणी असेही प्रसंग घडले होते, कार्यक्रम आम्हीच सगळे पुढे घेऊन गेलो होतो. तिथेच मी ठरवलं की यार नाही, आता ह्याच्यामध्ये आपण काहीतरी महिलांसाठी करायचं. कारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे, हल्लीचं प्रकरण झालं बदलापूरचं असून दे किंवा सर्वांनाच माहित असेल, तरी स्त्री शक्ती किती महत्वाची आणि किती मोठी आहे हे मी या कार्यक्रमातून सांगायचा अगदी मनापासून प्रयत्न करतो. आणि त्या फक्त कार्यक्रमातून फक्त खेळ घेत नाही, तर महिलांसाठी अशा गोष्टी सांगतो की त्याच्यातून त्यांची शक्ती आपण दाखवून द्यायचा प्रयत्न करतो. जी मनामधली भीती आहे ती मनातून भीती बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. आणि 4 गोष्टी माझ्या माता, माझ्या भगिनी आहेत म्हणून त्यांना समजवून त्यांना मी सक्षम करतो पुढील त्यांच्या वाटचालीसाठी. आणि प्रवास म्हणाल तर मी कुठे जाहिरात कधी केली नाही एवढ्या वर्षांमध्ये. याचं कारण असं ज्या ठिकाणी मी कार्यक्रम करत होतो त्या ठिकाणावर फक्त काम बघून आणि माझा स्वभाव बघून मला बरीच कार्यक्रम मिळत गेले. त्यामुळे मला जाहिरातीची गरज कधीच पडली नाही.
मिळत गेले. जाहिरातीची गरज गरज पडली नाही.
आणि आत्ता मी जाहिरात त्यासाठी केली आहे की सगळे मला म्हणतात की दादा, कळायला पाहिजे लोकांना तू पण आहेस म्हणून.
अच्छा.
तर लोकांना माहीतच नाही, काही लोकांना, की असे कार्यक्रम होतात किंवा आता बाकी ठिकाणी बरीच कार्यक्रमाच्या माध्यमातून बरीच लोक पोहोचलेली आहेत.
हं. होतात. पोहोचलेले आहेत.
पण मी कधीच जाहिरातबाजी केली नाही.
केली नाही.
आणि मला असं अजूनही वाटतं की मलाही अजूनही गरज नाही, पण सध्या सोशल मीडिया आहे, सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह राहणं गरजेचं आहे, म्हणून आता फक्त ते छोटे प्रयत्न करतोय.
हां. हं. करतंय. तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितलं. मगाचपासून तुम्ही बघत असाल की दादांनी आपल्या जर्नीबद्दल सांगितलं, कशी जर्नी होती, काय होती, कार्यक्रमाचे प्रयोगापर्यंत कसं केलं, हे तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितलं. मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे, एवढ्या सगळ्या जर्नीमध्ये घरचे कुटुंबीय आणि मित्रपरिवार यांचा कसा सहभाग होता?
सगळ्यात मोठा सहभाग म्हणजे आई-बाबांचा आणि माझ्या बहिणीचा होता.
हं.
खरं तर वडिलांची इच्छा नव्हती मी या क्षेत्रामध्ये काम करावं, म्हणून बऱ्याच वेळेला त्यांनी मलाही सांगितलं, माझ्या मित्रांनी सुद्धा सांगितलं होतं की याला या क्षेत्रामधून बाहेर काढा, नका पाठवू याच्यामध्ये, किंवा तुम्ही त्याला प्रोत्साहन देऊ नका.
हं. हं. अच्छा.
पण शेवटी मित्र असतातच त्यासाठी की पण तरीसुद्धा मित्रांची खूप मला साथ लाभली.
<chuckles> बरोबर. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाची साथ म्हणजे आई-बाबांची का लाभली सांगू इच्छितो की बाबांनी जरी प्रत्यक्षरित्या मला होकार कळवला नव्हता की तू काम कर किंवा याच्यातून पुढे जा क्षेत्रातून, पण तरीसुद्धा त्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दलचा जो अभिमान होता तो त्यांनी नेहमीच त्यांच्या मित्रांना सांगितला, बाहेर आमच्या नातेवाईकांना सांगितला, माझ्या न कळत, पण चेहऱ्यावरती तरी मला सांगत होते की मला आवडत नाही, तरी सुद्धा त्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दलचा अभिमान फार होता.
हं. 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 हं.
आणि जेव्हा मला पहिली संधी, पहिला पिक्चर मला मिळाला होता, तो फोन माझ्या घडलं असं होतं की पप्पा मला सांगायचे की आयुष्यामध्ये वेळ निघून गेल्यानंतर त्या संधीला काय उपयोग नसतो.
हं.
मी पप्पांना सांगायचो माझे पण दिवस येतील, मी पण मोठा अभिनेता होईल, हे होईल.
उपयोग नसतो. हं.
पण तेव्हा मला ते पप्पा गोष्ट सांगायचे, माझे बाबा सांगायचे. आणि तो पहिला फोन आला होता मला पिक्चरसाठी. मी बरेच 800च्या वरती ऑडिशन्स दिले होते.
हं. हं.
पहिलं काम मला मोठा चित्रपट मिळाला होता सेकंड लीड रोलसाठी. आणि त्यावेळी मी माझ्या पप्पांना अग्नी देत होतो.
कोणता होता तो पिक्चर?
आता पिक्चरचं नाव आता फोडू शकत नाही, पण आयुष्यामधून तेव्हापासून मी ठरवलं की पप्पांनी सांगितल्याप्रमाणे वेळ निघून गेल्यानंतर त्या गोष्टीला काही अर्थ नसतो, त्यामुळे माझ्यासाठी ते अर्थहीनच आहे.
हं. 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 अर्थ होत नाही. बरोबर. हं.
पण त्याच्यानंतर मी माझा प्रवास थांबवला नाही. जरी मी कॅमेरासमोर नाही आलो तरीसुद्धा अभिनय कार्यशाळेच्या माध्यमातून मी बरेच माझे वर्कशॉप घेतले, मग बरेच मुलांना घडवण्याचा प्रयत्न केला.
हं.
बरीच मुलं आज टीव्हीवर दिसत आहेत, चांगल्या पद्धतीने रोल करतायत आणि भूमिका छानपैकी बजावतायत.
अच्छा. दिसतायत. अच्छा. त्यांच्यातली काही नावं सांगू शकाल का तुम्ही?
त्याच्यातली नावं साई खरटमोल असून द्यात किंवा शौर्य म्हणून आहे, ज्यांनी आपण अमोल कोल्हे यांची सिरियल छत्रपती संभाजी, याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या मुलाचा रोल केला होता.
संभाजी. अच्छा.
असे बरेच आहेत की ते आजही मला मानतात आणि मी त्यांच्यामध्ये मला स्वतःला पाहतो.
त्यांचे बस. तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सांगितलंय. मला आता एक क्युरिओसिटी म्हणून मला विचारायचं आहे, समजा एखाद्या चित्रपटात किंवा एखाद्या सिरियलमध्ये तुम्हाला जर काम करायची संधी मिळाली, भले कोणताही रोल असू दे, गेस्ट अपिअरन्स असू दे किंवा कोणताही असू दे, तर तुम्ही तो स्वीकाराल का?
हो, नक्कीच स्वीकारेल. कारण की मला माझ्या गुरूंनी पहिली गोष्ट ही शिकवली की कोणतीही भूमिका छोटी किंवा मोठी नसते, ती भूमिका ती भूमिका असते.
हम्म. बरोबर.
आणि आपलं वावरणं जरी छोटं असलं तरी सुद्धा छोट्या भूमिकेतून सुद्धा आपण बरंच काही देऊ शकतो.
देऊ शकतो.
आणि येणारी पुढची पिढी, त्यांना मी हे सांगू इच्छितो की आपण हा विचार करू नका की मी लगेच मोठा कलाकार होईल किंवा लगेच मला मोठी भूमिका मिळेल किंवा मला चित्रपट मिळेल किंवा मला नाटक मिळेल, सिरियल मिळेल, तर हे फार चुकीचं.
मिळेल. हम्म.
आज इंडस्ट्रीमध्ये अशी काही लोक आहेत जे 60 वर्ष स्ट्रगल करतात, पण त्यांना अजूनही रंगमंच मिळाला नाहीये.
मिळालेला नाहीये.
त्यामुळे प्रत्येकाला एकच आवाहन करेन, तुमची मेहनत किती मनापासून करता हे फार महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
कारण समोर पाहणारे बरीच जण असतात, पण तुमची मेहनत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं धाडस तुमच्यात हवं.
तुमच्यात हवं. तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की कसं आपण इथपर्यंत पोचला, साथ कुणाची लाभली, कसं काम केलं आणि पुढे काय आपले अम्बिशन्स आहेत, त्याबद्दल देखील आपल्या प्रेक्षकांना तुम्ही सांगितलं. आता जाता जाता आपला नेहमीचा प्रश्न, आपल्या आपुलकीचा प्रश्न, पण खूप महत्वाचा असा प्रश्न आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, कारण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना काही ना काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतो, काही ना काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपल्या चॅनलच्या प्रेक्षकांना आणि आपल्या आजूबाजूच्या तरुण मुलांना, मुलींना काय मार्गदर्शन कराल? कारण नोकरी व्यवसाय, नोकरी करतच असतात, पण नोकरीसोबतच व्यवसाय देखील आपल्याला करता आला पाहिजे आणि आपली कला जोपासली पाहिजे. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नक्कीच मी आत्ताच्या तरुण पिढीला सुद्धा एकच गोष्ट सांगू इच्छितो, तुम्ही व्यवसाय करत असा किंवा नोकरी करत असा, त्याच्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कोणत्या तरी एका कलेशी मैत्री ठेवा.
हम्म. बरोबर.
कारण नोकरी धंदा तुम्हाला जगायला मदत करेल, पण कला ही अशी गोष्ट आहे की तुम्हाला जगवायला शिकवेल.
बरोबर. तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी आपल्याला सांगितलं. खूप चांगला असा इंटरव्ह्यू झाला, खूप चांगली मुलाखत झाली. तर नक्कीच आपल्या मराठी मुलांना, मराठी तरुणांना आपण सहकार्य केलं पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे, जेणेकरून ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील आणि काही ना काहीतरी स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus VM YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या विनीत मोरे ओपिनियन या फेसबुक पेजला फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद.